मंडळी, एका अभिनेत्रीने दीडशे तोळे सोन्याची चोरी करत ती चक्क गोव्याला फिरायला गेली. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर तेलुगू चित्रपटसृष्टीतील नवोदित अभिनेत्री आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सौम्या शेट्टीला वैजाग शहर पोलिसांनी अटक केली आहे. सोनं चोरीच्या आरोपाखाली सौम्याला अटक करण्यात आली आहे. तेवीस फेब्रुवारी रोजी ही चोरी झाली होती. दोंडापार्ती या ठिकाणी बालाजी मेट्रो रेसिडेन्सीमध्ये ही चोरी झाली. यानंतर मालक प्रसाद बाबू यांनी तब्बल दीडशे तोळ्याचे सोन्याचे दागिने चोरीला गेल्याची तक्रार केली होती. चौकशी दरम्यान पोलिसांनी अकरा जणांवर संशय व्यक्त केला होता. त्यापैकी नंतर तीन संशयितांना चौकशी केली असता यामध्ये सौम्याचाही समावेश झालेला आढळून आला. तर विशाखापट्टणमधील निवृत्त पोस्ट कर्मचाऱ्याच्या घरात सौम्याने दीडशे तोळे सोन्याची चोरी केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सौम्याने चार वेगवेगळ्या प्रकरणातनं ही चोरी केली आणि त्यानंतर गोव्याला फिरायला गेली. प्रसाद बाबू यांच्या घरात सौम्या बाथरूमद्वारे शिरली. तिथून बेडरूममध्ये जाऊन तिने एक किलोचं सोनं चोरलं. त्यानंतर गोव्याला पळाली. अटकेनंतर सौम्याने तिच्या या गुन्ह्याची कबुली दिली. सध्या सौम्या ही वैजाग शहर पोलीस स्टेशनमध्ये अटक आहे.